याला फोन तरी वैताग दिलाय बघ, कोणाकोणाच पेरायचं आणि काय येते सगळं एकाच वेळेला. हॅलो.
हॅलो आप्पा, ट्रॅक्टर द्या या हो पाठवून, मका पेरायची आहे. सकाळी मक्काचं बिन ते खत आणि हे घेऊन बसलोय.
अहो, तुम्हाला तुमचं पडलंय, पण मला माझं बी बघायला लागतंय हो. त्याला ते तेल टाकायला लागतंय ट्रॅक्टरला, दोन ट्रॅक्टरला 4-4 हजार रुपये तेल टाकायला लागतंय, तेव्हा 7-8 तास चालतंय या.
हा, मग तेल टाकायचं हे सांगत आहे आम्हाला तुम्ही बे.
आता काय सांगू तुम्हाला, सांगा बरं मग.
तुम्हाला मुता येत नाही का त्यात?
ए बाबा, जरा नीट बोला, नीट बोला. शेतकरी आहे तुम्ही, लाज वाटू दे जरा. ती लक्ष्मी आहे आमची, त्याच्यावर आमचं घर चाललंय.
हा.
हा, आणि तुम्ही लागलाय त्यात मुतायला. लाज वाटली पाहिजे राव जरा बोलायला.
काय राव, कायम आमच्या देताना तुमची बॉम्बच आहे, पैसे पाहिजे तर तेल टाकायचं आहे, संपलं.
अहो, तेल लागतं का नाही सांगा बरं बघू. तुमच्या दिवसा नाही, कुठे बी जाऊ द्या हो, तेल लागतंय आज.
अहो, तेल लागते आम्हाला माहीत आहे की.
आता सकाळ सकाळी रोज घरात लोकांची घर पुजायला लागते, ते पैसे आणायचं, तेल टाकायचं आणि मग जायचं. आणि तुमचं पैसे थांबगी मका जाऊ दे, थांबगी मका येऊ दे, आणि वाळू दे की वाळलीच नाही आणि त्या मकावाल्याने पैसे दिले नाहीत. अरे काय लगावून चाललंय तुमचं?
अहो, तुमचं काय पैसे आतापर्यंत बुडवलेत का आम्ही?
अहो, बुडवलं नाही तर गाव सोडून गेलं नाही, सगळं खरं आहे की, पण इथं तेल टाकायला तर टाकीत सगळ्यात महत्वाचं. आणि त्यात तुम्ही काय म्हणताय वरून डोकामचं पिसाळायला मुतायचं नाही का त्यात? थोडी तर लाज वाटली पाहिजे राव बोलायला.
अहो, तुम्ही असं करा, तुम्हाला सांगतो ना.
तुमचं पीक, तुमची पीक मका पेटू द्या म्हणल्यावर कसं वाटेल सांगा बरं तुम्हाला बघू.
आता नांगर.
मला पेटू द्या तुमची ओल हटू द्या तर आग आग लागू द्या तिकडे, मी येत नाही पेरायला. आता कसं वाटतंय?
अहो, येत नाही कसं? तुमच्याकडे सगळी कामं आम्ही करून घ्यायची.
सगळं खरं आहे की, पण असं बोलल्यावर कसं वाटतंय सांगा बरं? अहो, होईल की मागं पुढं, आज नाही उद्या होईल पेरायचं.
अहो, वल हडकं चालली माळाच नाही राव आप्पा, कसं करता तुम्ही बी?
आता मी मग काय फास घेऊ सांगा बरं बघू. तुमच्याकडे बी आहे बा, आपाचा बी आहे, नानाचा बी आहे, काकाचं बी आहे, तात्याचं बी आहे, सगळ्याचे पेरायचंच आहे हो.
अहो, पण आम्ही फिक्स गिरायक आहे तुमचं.
येतो की चार वाजे.
पहिलं अहो, नांगरलंय तुमच्याकडनं, कुळवलं, फणलं, रोटरलं, सगळं रान ओके करून ठेवलंय राव.
बरोबर आहे की. हा.
पैसे किती घालवलं त्याला.
अहो, गेल्या सगळं
तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला पैसे दिलेत का नाही तर?
पैसे देता की तुम्ही हो, पण मका गेल्यावर इतके दिवस थांबून नाही चालत. रोख पैसे असले तरी येणार बघा, नाही तर येत नाही बघा.
अहो, रोख पैसे.
रोख तेलाला पैसे, कमीत कमी तेलाला पैसे तर रोख द्यायला लागतात बघा.
अहो, इथं आता बोलायचा वकूच आलाय. तुम्हाला काय सांगायचं आहे, 5 किलोची पिशवी होती 1500ला येत होती, पुन्हा 4 किलोची झाली 1700ला झाली, आणि आता 3.5 किलोची झाली आहे 2000ला पिशवी.
हा. हा. बर.
आणि खताचं हे एक ठिक.
ती खतर घालायला लागणार आहे, त्याच्यावर खतर कशी येणार आहे तो?
हां, बघा की आता 3.5 किलोची पिशवीला 2000 रुपये.
आता त्याला नाही लाज. आता सांगतोय काय, माझं तेल गेल्या 2 वर्षापूर्वी 60 रुपये होतं, आता 92 रुपये झाले. आता काय करायचं सांगा बरं बघू.
आता कसं ह्या शेतकऱ्यांना कसं करायचं?
आणि दर आहे तेवढाच आहे तुम्हाला द्यायचा आहे.
मकाच दर वाढलेच का? 2000 2200. आता तर औंधा मका इतक्या आहे त्या न सांगायसारख्या. औंधा मला वाटतं 1800वर 1700वरच येते काय की.
बघा, संध्याकाळ म्हणतोय पण आज काय होणार नाही, उद्या पेर होईल बघा तुमच्याकडे, उद्या येतो बघा.
अहो हा, तुम्हाला यायचं आहे का नाही मला सांगा एकदाच.
अहो यायचं आहे की हो, मला काय काम नको आहे का सांगा बरं बघू. तुम्ही पैसे बी देत नाही म्हणताय आणि हे करत नाही आणि मग आताच पाहिजे असं नाही होत हो.
अहो मग काय आता काय मग आता ह्याच्या आधीच तुमचं पैसे सगळं भागवलेत आम्ही.
हा बघा, काय जाणार मका पेरायचा आहे, काय रोटरायचा आहे, एक ट्रॅक्टर रोटरायला आणि एक पेरायला आहे. किती व्हायचं आहे सांगा बरं बघू.
मग आमचं तेवढं पिरून द्या, वर हडकाय लागले राव.
अरे बाबा, प्रत्येकाला वाटतं माझंच आधी व्हावं रे, सगळं खरं आहे की, पण मी आता कुणा कुणाच करू? एक जण आता ते 2000 रुपये आणून दिले बघ.
हा.
4000 तेल टाकायचं आहे, दुसरा एक जण देतो म्हणलं, पंपावर येऊन थांबलोय मी.
हा.
आणि त्या ट्रॅक्टरमध्ये तेल टाकायला लागते, त्या रोटराय त्याला 8 8 10 12 10 12 लिटर तेल लागते, 8 लिटर फूट लागते.
अहो सगळं मान्य आहे तुमचं.
हा.
पण आम्ही दुसऱ्या ट्रॅक्टर सांगितला तरी बी रागाला येताय तुम्ही.
अहो करायचं आहे की तुमचं, आता नांगरटीला तेल लागते तेव्हा आम्ही नांगरले, रोटरले तुमचं आधी कुळवलंय, आता पेरायचं आहे नुसतं, तुम्हाला रोटर नाही मारायचा.
मग आता 600 रुपये.
पण तुम्हाला 4000 रुपये द्यायला काय अडचण आहे का सांगा बरं बघू.
अहो दे त्याला घेऊ पैसे देतोच म्हणतो की मकावर.
हा मग मी पेरतोच की, आजच्या दिवस थांबाय, उद्या सकाळी पेरू तुमचं, सकाळ सकाळी पहिल्यांदा तुमचं पेरू.
आयला तुमचं काय उद्या म्हणताय पण काय करणार आहे आता 4-5 दिवस झालं गंडवताय तुम्ही राव.
अहो त्या ड्रायव्हरने तर डोक्याचे काय केलं तुम्हाला सांगू, नुसतं भद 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 करून टाकलंय बघा.
काय झालं आता?
असं वाटतंय त्या ड्रायव्हरला तडा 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 तडका नाही द्यावा होत्या.
त्या ड्रायव्हरला मारून आणि गोड बोलूनच काम होते त्यो.
अहो काय गोड बोलून काम आहे, त्यांना क्वार्टर द्यायला लागते, मी काय बाहेर टाकलंय बी.
अहो संध्याकाळच्या टायमाला द्यायच लागते
अहो ते उचल द्यायला लागते, उतरले का फोन करतोय मालक या अर्ध्याना.
आता तुम्ही ड्रायव्हरच त्या मापाई ठेवली म्हणल्यावर ना कसं मग?
आता कुठला ड्रायव्हर आहे न प्याना तेवढा मला सांगा बरं बघू.
अहो काय बी करा पण ते मका पिरून द्या बघा, तुमचा ड्रायव्हर पिऊ द्या नाही काय करायचं ते करू द्या, आम्हाला काय घेणं देणं.
नाही नाही, आज होत नाही बघा, उद्या मका पेरतो तुमची बघा.
तुम्ही त्यांना सवय तशी लावली, नेऊन जागेला पोच करायची, पाणी जेवण.
अहो का पाय आता बघा द्यावं लागतो त्यासाठी, आता खाया प्यायचा लाड केला पाहिजे की, आता हे दारूचा लाड लयच भयानक झालाय हो.
मग होच मग त्यांना पुन्हा मावा द्यायचा, विमल द्यायचा, तंबाखू नेऊन द्यायची.
सगळं जागेवर पोच करायला लागतंय, आपल्याला नसलं चालतंय पण त्यांना ड्रायव्हरला द्यायला लागतंय आधी.
हा मग ती काय बी करा पण आमची मका आमची पिरून द्यायला लागते बघा, तुम्ही काय बी करा.
ती जावाय झालाय आता. आज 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 होत नाही बघा, उद्या उद्या पेरू तुमची मका.
हो का? तुमच्या जुळत असलं तर सांगा, नसला तर आम्ही दुसरा ट्रॅक्टर सांगतो.
हा ए घ्या जावा बाबा पेरून कोणाकडे घ्यायचं त्याच्याकडे.
नाही पुन्हा तुम्ही रागाला येताय हो.
काय नाही रागालाच काय नाही, घ्या जावा पेरून बी घ्या आणि पुन्हा नांगरटी बी करून घ्या आणि कुळवून बी घ्या आणि सगळं माशा तुमचं तुम्ही त्याच्याकडे करून घ्या.
अहो कसं आहे आपल्यातल्या आपल्यात.
आता इन्कमचा असल्यावर तुम्हाला एक दिवस थांबू शकत नाही, तुम्हाला उद्या सकाळी फिरतो म्हणतोय तर.
अहो तुम्ही बघताय की आता तुम्हाला तर काय आम्ही नाही म्हणतोय का, तुम्ही काय फुकट बिकट पेरा म्हणतोय. 600 रुपये पिशवी आता तुम्ही बी दर वाढवला गेल्या वर्षी.
अरे बाबा 700 रुपये झाले आता,
अहो गेल्या वर्षी 500 नव्हती की,
700 रुपये पिशवी आहे आता.
हे आता तुमचं आणि 700च कुठनं आलं?
हा 700 रुपये झाले पिशवी, 600 बिशे माणसाल.
आता ते मगाशी पानपट्टीपाशी मावा नाही आलतो ड्रायव्हर ते खायला, तर ते विषय चालू होता तात्याचा नानाचा हे, ते म्हणले 600 रुपये पिशवी झाले, 3.5 किलोचीच पिशवी आहे.
हा हा नाही नाही 3.5 किलो असं नाही, 3 किलो कंपनी करू द्या, पिशवी 700 रुपयाला आहे बघा. तुम्हाला होत असलं तर उद्या वाट बघा, नसेल तर तुम्ही बिनधास्त कोणाकडनं तुम्हाला पेरून घ्यायची त्याच्याकडनं घ्या जावा, आपलं काही मत नाही.
अहो 700, अहो अहो आता 3.5 किलोची पिशवी आली हो.
हा असू दे मग 3.5 किलो असू दे, 3 किलो जास्त म्हणून सांगितलं तुम्हाला आधी.
आता अर्धा किलो आणि कमी आले की त्यात, आणि त्यात पुन्हा लगेच तुम्ही 200 वाढवलं.
हे बघा तुम्ही 200 वाढवायचा आणि हा विषय नाही.
बर
तिथं ट्रॅक्टर रान ओलं असलं का ट्रॅक्टरला रेस करावा लागतो, डिझेल जास्त जातं या.
बर.
हां, त्यामुळे त्यात लय आम्हाला पेरणीत लय परवडत नाही. तुम्हाला घ्यायचं असलं तरी बी कोणाकडे घ्या जावा, पण आता पेरलं तर नंतर बी तुम्ही त्याच्याकडेच करून घ्या.
अहो, असं कसं, आपलं ट्रॅक्टर आहे म्हणून सांगायचं आहे, करायचं आहे.
बर.
हां.
बर, असं करा मग. आजच्या दिवस आपासाठी दम काढा.
हो, तेच मी म्हणतो.
उद्या सकाळ सकाळी पहिल्यांदा तुमच्यात फिरतो.
नक्की ना?
हां, ठीक आहे. हां,
बघा, नाही तर पुन्हा आणि ते घोटाळा करचाला.
नाही, नाही, उद्या सकाळी पहिल्यांदा 8च्या आधी तुमच्यात पेरून बाहेर येतो.
तुमच्याकडेच येतो पहिलं मी.
होय होय, यायची गरज नाही, मी ड्रायव्हर नेहमी तिकडेच येतो, मी पण येतो तुमच्याकडे. चहा पिऊ तिथंच.
आंघोळी करतो.
रानातच चहा पिऊ आणि तिथंच पेरून मग बाहेर येऊ.
जाता जाता इथं बाहेरच्या हॉटेलात चहा पाजतो तुम्हाला, ड्रायव्हरलाही पाजतो.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
सकाळी ते क्वार्टर सकाळ सकाळ पेत तर नाही ना?
ठीक आहे, ठीक आहे. नाही, सकाळ पिऊ द्या ना, नाही पिऊ द्या, नाही पिलं तर मी करतो. आजच्या दिवस लय लोड आहे, उद्या होते.
नाही, त्याला सुचवून माझ मी एक नेऊन देतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठेवा.
हा.